परिस्थिती आहे ती आपल्या पुढं या ठिकाणी मांडत आहे. अध्यक्ष महाराज, हे जे काम आहे हे कागल ते सातारा आणि कागल ते पेठनाका असं दोन याच्यामध्ये हे काम विभागलं गेलं आहे. त्यामध्ये अध्यक्ष महाराज, या याच्यातील साधारण शेंद्रे ते कागल ते सातारा याचं जे आहे, सॉरी एकाहत्तर टक्के काम एका याच्यामध्ये आणि कागल ते पेठनाका याचे फक्त अठ्ठेचाळीस टक्के काम अध्यक्ष महाराज म्हणजे प्रगतीपथावर आहे. इतर जो याच्यातलाही आहे शेंद्रे पेठनाका ते शेंद्रे हे एकाहत्तर टक्के काम हे या याचं झालेलं आहे. आणि थोडंफार अध्यक्ष महाराज यामध्ये अनेक ठिकाणी उड्डाण पूल आहेत. मो सगळ्यात मोठा पूल तर जो मतदारसंघ अतुल बाबांचा आहे त्या ठिकाणीच आहे आणि त्याचं पण काम जे आहे ते हे बरेच दिवस चाललं आहे. पण ज्याचा उल्लेख त्यांनी केला की अनेक वेळेला या याला मुदतवाढ दिली गेली आहे, पण या बाबतीमध्ये जे नियोजन आता विभागाने केलं आहे आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीला पण यामध्ये घेऊन, कारण हे काम त्यांच्या माध्यमातून होतं आहे, तर त्या ह्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की कागल ते पेठनाका हे काम एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्यात.